Welcome guys to our new vlog. तर आता आम्ही चाललोय फिरायला. कुठे चाललोय?
कुठे चाललोय ते माहिती नाहीये.
नेहमीप्रमाणे चला बघू.
चलो. काय मग मयुरेश, कुठे चाललोय आपण?
तू सांग तसं, पण नंतर तर तुझ्या मनातच होणार आहे. मी सांगून काय फायदा आहे?
नाही, ते तर नाहीच, कारण तू काय सुचवतच नाही, शेवटी मला सुचवावं लागतं. ए सनकीस येते, सनकीस. ए वाव, हे बघ, मस्त ना?
इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास.
हे बघ, आज दुर्गाडीच्या ब्रिजवर ट्रॅफिक लागलीये. कधी नसते इथे ट्रॅफिक, आज का लागली? मी येणार होती म्हणून.
तेजस्वी लोग हैं हमारे.
त्यांना माहित पडलं ना.
वा.
शानदार विचार रखते हैं जी.
फिरायचं तर अजून काय ठरलं नाहीये. पहिले पेटपूजा करूया.
तर आता आम्ही मोमोज खायला आलोय. इथे ना अशी शोरमाची लाईन लागते ना, ते स्टॉल असतात छोटे छोटे असे लाईनीत. तर तिथे आता आम्ही मोमोज खाणार आहे. तर कोणते मयुरेश घेतले आपण मोमोज? हा.
आचारी आणि सिंपल.
आचारी आणि सिम्पल घेतले, स्टीम आणि फ्राईड वाले. तर बघूया टेस्ट करून कसे लागतात ते. चला. हे बघा, आपले आचारी मोमोज आलेले आहेत. असा कलर बघू शकता तुम्ही, ग्रीन आणि कसा वेगळाच आहे. फर्स्ट टाइम आम्ही असे आचारी बघतोय. गरम आहेत, टेस्ट करून बघूया कसे लागतात. गरम खूप आहे. चांगले आहेत. तर हे बघा, आता आपले स्टीम मोमो आलेत. हे सिम्पल वाले आहेत.
गरम आहेत, खूप गरम आहेत.
गरम आहेत म्हणतो तरी खातो. कसे आहेत टेस्टला?
बेस्ट, सिम्पल is best.
दाखव. चांगले आहेत. आचारी पण टेस्टला चांगले होते. चला खाऊया, नाहीतर मयुरेश संपवून टाकेल.
अबे साले.
कुठे चाललोय आपण मयुरेश नक्की?
तूच मॅप टाकलाय, कुठल्या गावात चाललोय काय माहिती.
काय शेवट शेवटपर्यंत काहीच दिसत नाहीये. बघा नक्की बरोबर आहे काय.
तूच मॅप टाकलाय, मला विचारता?
मी मॅप टाकलाय, मग गुगल जे दाखवतोय तिकडूनच मी नेणार ना. आता तो गुगल भाई आपल्याला सरळ नेतोय काय रॉंग नेतोय ते मला माहिती नाहीये. हा वाटतं आपल्याला टर्न घ्यायचा आहे इकडचा. रस्ता खतरनाक आहे हा. हा बघा, इथे उंट पण आहे. उंटाची जर तुम्हाला सफारी करायची असेल तर. मयुरेश, काय मग उंटाची सफारी करायची की नाही?
तुला घेतो का बघ पहिले तो.
मला घेल, तुला घेल का बघ आधी.
मी माझं वजन तुझ्यापेक्षा कमी आहे.
म्हणेल नको बाबा. ठीक आहे, मी जाड आहे, मी मान्य करते. है की नाही फ्रेंड्स? जाड आहे तर मान्य करायला काय हरकत आहे? आता आपण आपल्या लोकेशनला आलेलो आहे. तर आपण कल्याणच्या सिटी पार्कला आलोय.
आणि आज सुट्टीचा वार आहे, त्याच्यामुळे गर्दी पण आहे. हे बघा सिटी पार्क. तर आता आपण इथून आत जाऊया, बघूया आतमध्ये कसं. आम्ही फर्स्ट टाइमच आलो इथे. क्राऊड पण बराच आहे. तिकडे तिकीट आहे, तेव्हा तिकीट काढायचं आहे.
तिकीट काढायची.
तर आपण तिकीट काढूया आणि मग आत जाऊया. तर मयुरेश आता तिकडे तिकीट काढायला जातोय, तर बघूया आपण तिकीट किती आहे. हे बघा, इथे त्यांचा बोर्ड पण आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा, इथे समोर तिकीट घर आहे.
दोन. हा, एक लेडीज एक जेंट्स.
हे बघा, इथे त्यांचा रेट चार्ट दिलेला आहे.
किती?
एक लेडीज एक जेंट्स.
मयुरेशने तिकीट काढलेलं आहे. मयुरेश, किती तिकीट आहे?
काय फालतू करी रे.
काय?
मुलाचं 20 रुपये, मुलीचं 10 रुपये. तर मी तुम्हाला
मग बरोबर आहे ना, असंच पाहिजे.
लेडीज जेंट्स बोललो, लेडीज जेंट्स असं का विचारतोय? मला नंतर कळलं की लेडीज हाफ.
हे बघा, तर हे बघा, आता आपण आतमध्ये एंट्री केलेली आहे. हे बघा, इथे काय आहे, बायसिकल ऑन रेंट.
बघा, अशी डबल सीट वाली.
हे बघा, इथे सायकल पण भेटते रेंटने. हे बघा, अशा सायकल भेटणार. हे बघा, चालले ते.
दाखव ना सायकल डबल वाली. अय, अरे इकडे दाखव ना डबल वाली सायकल.
हे बघा. आराम से, आराम से. मयुरेश, तू घेतो काय? कुठे गेला मयुरेश?
ती पण डबल वाली.
तू घेतो का?
तुला येते का चालवता?
मला कशाला, तू चालवशील ना.
दोघांनी चालवायची ना, डबल वाली येते.
हे बघा, इथे सायकल भेटतात रेंटने.
विंटेज सायकल, विंटेज है ना, विंटेज.
हा बघा, इथे फूड कोर्ट पण आहे, पण आता आपली पेटपूजा झालेली आहे ना, तर आपण इथे नंतर व्हिजिट करूया जाताना. आता आपण आधी सगळं फिरून घेऊया, कुठे काय काय ते बघून घेऊया.
बाबा, इथे लिहिलंय बघ काय काय.
हा, इथे आहे काय काय याच्या आतमध्ये आहे ते इथे दिलेलं आहे.
बटरफ्लाय गार्डन, Fountain.
Nursery, food court, pets park, kids zone. चला बघूया, फिरूया तरी आपण. मयुरेश, मयुरेश, तुझी पेटपूजा झालेली होती ना,
असंच जरा टाइमपास.
तरी परत पॉपकॉर्नला आला. मयुरेश, काय घेतलं? आता तर मोमोज खाल्लेलेस.
पॉपकॉर्न.
पॉपकॉर्न का? पॉपकॉर्न कसले घेतलेत?
सॉल्टेड आणि चीज वाले.
ओके, मिक्स पॉपकॉर्न घेतलेत. वेटिंग आहे, लहान मुलांसाठी आहे. हा, आर्केड गेम्स, सॉफ्ट प्ले लहान मुलांसाठी आहे. आणि हा बघा आमचा खादाड बोका.
तुझं जाऊ का?
तलाव पण आहे.
चला आपण इथे बघा, इथे काय आहे, पेट्स पार्क आहे. तर आपण इथे जाऊन बघूया काय आहे ते. असं गार्डन टाईप केलेलं आहे, आतमध्ये जायला परमिशन नाहीये. आपण तिकडे जाऊन बघूया.
ते पेट पार्क आहे, डॉग डॉग बघ.
ते बघा तिकडे डॉग आहेत, कॅट आहेत, बघूया जाऊन काय. हे बघा इथे पेट्स पार्क आहे, पण ते कसं आहे माहितीये, त्यांचे पेट्स नाही आहेत. आपण जर आपले कुठचे पेट्स घेऊन आलो ना तर आपण इथे आतमध्ये जाऊ शकतो, असं आहे. आम्हाला वाटलेलं त्यांचे काहीतरी पेट्स वगैरे असतील, पण तसं नाहीये काही इथे. ह्याचं सिटी पार्क बाजूलाच राहिलंय आणि हा आपला पॉपकॉर्न मध्येच दंग आहे. तिकडे बाकी काही कोणी काही करू दे ना.
चल ना, तुला फिरवतोय ना मी, हे बघ सरळ चाल.
काय फिरवतो काय तू? मी माझी एकटी फिरते, कळालं?
ये सरळ पिछे आओ.
हे बघा इथे लहान मुलांसाठी असं खेळायला. मला घेतील का मयुरेश इथे आतमध्ये?
बघ विचारून,
घेतील ना? अभी तक मैं छोटी बच्ची हूँ, बरोबर ना रे?
बघ ना विचारून. चल विचार त्यांना, बघ ते हो बोलतात.
बघा आपली कोकणातली कोकण कन्या आलेली आहे, छोटीशी आहे ती.
टॉय ट्रेन आहे, टॉय ट्रेन. कोण तू त्यात बसते ते बघ त्याच्यात.
कशात ते जम्पिंगच?
हा
त्यात तर मला खूप इच्छा आहे, पण घेणार नाही ना. बंजी ट्रॅम्पोलाइन राईड आहे ही. बघा इथे प्लॅनेटेरियम थिएटर आहे, सगळं प्लॅनेट बद्दल असेल.
गाण्याचे फोन कर मला.
शोज आहे आतमध्ये चालू आहे, आवाज येतोय. हे बघा इथे आतमध्ये पण आहे ना असं लहान मुलांसाठी असं गार्डन आहे, पण त्याचं पण तिकीट वेगळं आहे, 50 रुपये एकाचं तिकीट आहे. इथे आत यायचीच एंट्री 10-20 रुपये आहे. बाकी मग आतमध्ये सगळ्याला प्रत्येकाचे वेगवेगळे तिकीट तुम्हाला काढावे लागतात, असं आहे. फक्त चालायचे इथे लेडीजचे 10 रुपये आणि जेंट्सचे 20 रुपये. तर आमचं आता फिरून झालेलं आहे, एवढं काय खास नाही वाटलं, कंटाळा आला.
लहान मुलांसारखी चांगलं आहे आणि मोठ्यांसाठी नुसतं चालायचं.
हा लहान मुलांसाठी, हा लहान मुलांसाठी चांगलं आहे, कारण त्यांना गेम वगैरे आहेत, पण त्याचे पण चार्जेस आहेत सगळ्याचे. मरू दे, आपण दुसरीकडे जाऊया आता कुठेतरी, है ना रे?
कुठे जाऊया? घरी.
घरी कसं एवढ्या लवकर घरी कोण जाईल? मॉलमध्ये वगैरे जाऊ ना, नाहीतर मॉलमध्ये
ओके बघू चल.
जातो नाहीतर तिकडे तरी विंडो शॉपिंग करून, शॉपिंग विंडो शॉपिंग नाही, शॉपिंग काहीतरी करायला पाहिजे ना.
ही बघा, मगाशी मला बोलत होती आणि आता बघा काय आहे.
सॉफ्टी चॉकलेट व्हॅनिला मिक्स.
का आता का का आता का आता का हा?
ताण लागली ना मला म्हणून.
ताण लागल्यावर मग आईस्क्रीम कोण खातं? पाणी पी ना.
असं आईस्क्रीम खायचं म्हणजे जीव पण थंड होतो.
इथे फूड कोर्ट आहे.
आणि सिटिंग अरेंजमेंट पण आहे. टीमिंग आहे इथे, टीमिंग. इथे तुम्हाला ना असं बाहेरचं काही तुम्हाला आणता नाही येणार फूड तुमच्याकडचं, पण तुम्हाला इथे खायला प्यायला त्याची एक सोय चांगली आहे. आणि परत सिटिंग अरेंजमेंट पण आहे. तो एक इकडचा प्लस पॉइंट आहे बघायला गेलं तर. माझा मयुरेश, कुठे चाललो आपण?
पण घरी.
नाही.
मग कुठे?
आपण आता मॉलमध्ये. फ्रेंड्स, आपला मॉलचा प्लॅन कॅन्सल झालाय आणि आता आपण माझ्या
आपण आलोय मुंबईच्या फेवरेट प्लेसला.
झुडिओ मध्ये आलोय. तर चला, थोडंफार आता मयुरेशला कापूया. मज्जा.
मुंबई ट्रॅकसूट का बघते?
ते आपण
जॉगिंगला जाणार आहे का? मग ट्रॅकसूट बघते.
असंच लावलंय तर बघायला नको.
काय?
त्यांनी लावलंय तर बघायला नको आपण.
हे काही लावतील.
आपण काही बघायचं. तर फ्रेंड्स, आता आमचं झुडिओ मधलं शॉपिंग करून झालेलं आहे. तर आता आपण चायनीज खायला आलोय. आणि हे बघा, इथे आता आपल्याला चायनीज मध्ये टाइमपास भेटलेला आहे. आणि हे टाइमपास तर पाहिजेच, हे नसेल तर काय चायनीज खायला मजा नाही. आणि मयुरेश इथे बघतोय काय ऑर्डर करायचं ते. बघूया.
व्हेज खाणार ना?
हा?
तू व्हेज खाणार ना?
तू येता जाता मला व्हेजच का खायला लावतो रे?
चांगली गोष्ट आहे ना.
एकदा तू ट्राय कर ना व्हेज.
मी तर रोज खातो व्हेज.
काय रोज खातो काय पण हा. चला तर आपण टाइमपास खाऊया, आपण आपली ऑर्डर मागवेपर्यंत. तर हा बघा, आता आपल्या इथे चिकन मंचाव सूप आलेला आहे आणि हा भरपूर दिवसांनी पितोय आणि आता थंडी पण आहे, तर मस्त गरम गरम पिऊया. चला, आणि आता आपण अशा याच्यावर नूडल्स टाकूया क्रिस्पी क्रिस्पी आणि टेस्ट करूया कसे होते. कशा आहे सूप, कसा आहे तो? नूडल्स नाही, सॉरी, सूप. मस्त आहे, गरम आहे. आणि हा सूप ना खरं तर गरम गरमच पिला पाहिजे, तर मस्त लागतो. मयुरेशला आपला व्हिडिओ काढू दे, आपण सूप पिऊन घेऊया.
अबे साले, मला पण प्यायचं आहे. मी काय खाते?
Combination rice.
काय त्याचं स्पेशल?
राईस आणि नूडल्स मिक्स आहे.
टेस्ट कशी आहे?
मस्त आहे. सूप पण छान होता आणि राईस पण छान आहे. तुम्ही जर कधी कल्याणला आलात ना तर बिर्ला कॉलेजच्या इथे या. या रेस्टॉरंटचं नाव काय आहे? स्वामी कृपा आहे.
तुम्ही इथे एकदा चायनीज खायला नक्की या, तुम्हाला पण आवडेल. खरंच मस्त आहे, टेस्टला छान आहे आणि थंडीत ना चायनीज खायची मजाच वेगळी असते. तर फ्रेंड्स, आता आमचं चायनीज खाऊन झालेलं आहे पोटभर आणि आता आम्ही घरी जातो आणि आपला हा व्लॉग पण आम्ही इथेच संपवतो. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पण आमचे कॉमेडी व्हिडिओ आणि आमचे असे नवीन नवीन व्लॉग असतात ते पण तुम्हाला बघायला भेटतील. Tata, bye bye, take care.
Bye.